कसं काय कर्जत जामखेडकरांनो? पहिल्यांदा मी रोहित दादांच्या भरपूर आभारी आहे, मला इकडे बोलवलं तुमच्या समोर. <laughs> माझं मराठी एवढं काही चांगलं नाहीये, पण मी प्रयत्न करणार. मागचे जे 3-4 महिन्यामध्ये जे काय झालं भारतासाठी, जे आम्ही वर्ल्ड कप जिंकलो, तर आमचं हे मोठं लक्ष होतं की आम्हाला वर्ल्ड कप जिंकायचं आहे. वर्ल्ड कप जिंकल्यावर माझ्या जीवात थोडंसं जीव आलंय. पण मी इकडे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी कशासाठी आलो इकडे. क्रिकेट जे खेळ आहे ते सगळ्यांना आवडतं. मला माहिती आहे इकडे आम्ही जे अकॅडमी आता जे ओपन करणार आहे, मला माहिती आहे आणि 100% गॅरंटी आहे की पुढचे यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल, जसप्रीत बुमराह सगळे इकडनंच येणार. माझं मराठी एवढंच होतं. धन्यवाद, तुम्ही सगळ्यांनी मला भरपूर प्रेम दिलं, धन्यवाद. प्रयत्न करणार मी पुढे यायला इकडे परत बारामतीमध्ये. Thank you very much.
Thank you very much Rohit, thank you. आणि आपल्या स्टेडियमसाठी आपण पहिली बॅट आणि टी शर्ट तिथं लावणार आहे रोहितचा, त्यावर आपण त्यांचे ऑटोग्राफ.